2019मध्ये राम शिंदेंचा पराभव झाला. त्यानंतर कर्जत जामखेडमध्ये एक एक समर्थक त्यांना सोडून रोहित पवारांकडे गेले. 2021मध्ये कर्जतचे नगराध्यक्ष असलेले नामदेव राऊत यांनी सुद्धा राम शिंदेंची साथ सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. नामदेव राऊत यांच्या जाण्याने कर्जतमध्ये राम शिंदेंना मोठा धक्का बसला होता. त्यानंतर झालेल्या नगरपंचायत निवडणुकीत भाजपला त्याचा फटकाही बसला आणि कर्जत नगरपंचायतीवर असलेली सत्ता नामदेव राऊतांच्या माध्यमातून रोहित पवार यांनी मिळवली. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या कर्जतमध्ये राष्ट्रवादीची सत्ता आली. राष्ट्रवादीचे 12 नगरसेवक निवडून आले आणि तेव्हा भाजपच्या केवळ 2 जागा निवडून आल्या होत्या. साथीदार सोडून गेले, मतदारसंघात रोहित पवारांनी घेरलं. अशा परिस्थितीत राम शिंदे यांना भाजपकडून विधान परिषदेवर आमदार केलं गेलं आणि ताकद दिली गेली. राम शिंदेंची ताकद वाढली. 2024च्या विधानसभा निवडणुकीत अनेक सोडून गेलेले सहकारी हे राम शिंदेंकडे परत आले आणि रोहित पवार यांच्यावर काउंटर अटॅक सुरू केला होता. मात्र केवळ 1200 मतांनी त्यांचा विधानसभा निवडणुकीत 2024मध्ये पराभव झाला. 2 वेळच्या पराभवानंतरही ते विधान परिषदेवर आमदार असल्याने त्यांना विधान परिषदेचं सभापतीपद देण्यात आलं. आता राम शिंदेंनी आधीच्या गोष्टींचा बदला घ्यायला सुरुवात केली आहे आणि त्याला सुरुवात झाली आहे कर्जतमधून. कर्जतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच वाद उफाळून आलाय आणि त्यातूनच नगराध्यक्षपद जाण्याची शक्यता आहे. कर्जत नगरपंचायतीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे 8 नगरसेवक आणि काँग्रेसच्या 3 नगरसेवकांनी राम शिंदे यांच्यासोबत गुप्त बैठक केली आहे. या बैठकीत कर्जत नगरपंचायतीमध्ये लवकरच खांदेपालट होण्याचे संकेत देण्यात आले आहेत. कर्जतच्या नगराध्यक्षपदी शरद पवार गटाच्या उषा राऊत आहेत, ज्या नामदेव राऊत यांच्या सुनबाई आहेत, तर काँग्रेसच्या रोहिणी घुले या उपनगराध्यक्ष आहेत. बंडखोर 11 नगरसेवकांनी नगराध्यक्षांविरोधात अविश्वासदर्शक ठराव सादर केला आहे. नगराध्यक्षांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत या नगरसेवकांनी पत्र लिहून नगराध्यक्षांना पदावरून हटवण्याची मागणी केली आहे. त्यासाठी विशेष बैठक बोलवा अशी मागणी करण्यात आली आहे. राष्ट्रवादीत झालेल्या या बंडाला राम शिंदे यांनी हवा दिली असून आपल्याला सोडून गेलेल्या सहकार्याला सत्तेतून खाली खेचण्याचा प्लॅन त्यांनी आखला आहे असंच यातून दिसून येत आहे. आता त्याला खरंच यश येतं का, अविश्वासदर्शक ठराव मांडला जातो का आणि तो राऊत यांच्या विरोधात जातो का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कर्जत जामखेड मतदारसंघात 2009 ते 2019 10 वर्ष राम शिंदे आमदार होते. त्यांची चांगली पकड मतदारसंघात आहे. मात्र 2019 आणि 2024 सलग 2 वेळा त्यांचा पराभव झाल्याने त्यांचं राजकारण संपणार अशी नेहमी चर्चा होते. राधाकृष्ण विखेही भाजपमध्ये आले होते तेव्हा राम शिंदे यांना बाजूला सारलं जाईल अशी देखील चर्चा होती. मात्र पक्षाकडून वेळोवेळी संधी त्यांना दिली गेली. आता ते पुन्हा मतदारसंघात आपली ताकद वाढवतात का आणि कर्जतमध्ये रोहित पवार यांना धक्का देतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि कर्जतमध्ये जी भाजपची सत्ता होती ती पुन्हा आणतात का त्याकडे लक्ष असेल. एकूणच कर्जतमध्ये राम शिंदे विरुद्ध रोहित पवार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.